गणपती बाप्पा मोरया. मी तुमचा लाडका सागर. तर आज आपण चाललोय कोकणात पालखीला. तर हा माझा पहिलाच वर्ष आहे. कसं असतं काय पालखी मला खरंच आयडिया नाही आहे. तर चला जाऊया. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आज तर दिवस पूर्ण ट्रॅव्हलिंगमध्ये जाणार आहे. तर मी सिरीज बनवणार आहे ह्याचे. तर बघू कसं काय होतंय वगैरे. तर चला जाऊया आणि प्रवासाला सुरुवात करूया. आता तर पहिला काका येत आहेत, तर त्यांच्यासोबत जाणार आहे कोकणामध्ये. आणि अजून एक दुसरे काकांचे रिलेटिव्ह आहेत, त्यांची पण गाडी आहे. तर दोन गाड्या आहेत. तर चला जाऊया.
आला तर बोलते बघ, राग देते मग. अरे तो मारायला जाईल.
याची चुकी नाही आहे, त्याची चुकी आहे, त्याची चुकी आहे.
काय केलं त्यांनी? आशिष पण असा राग देतो.
हा ड्रायव्हर आहे.
हा हा ड्रायव्हर. काय केलं त्यांनी?
एवढं जवळून पहिल्यांदा.
एवढा हाफ शर्ट बसलाय ट्रॅव्हलिंगला.
काय दाखवा नको.
कुठे हा? आपल्या इथे
तर आता आपण पहिला तर नाश्त्याला ब्रेक घेतलाय. बघूया काय भेटतं स्पेशल इकडे. चल ऋत्विक.
असं काकाला खाताना दाखवतो.
काका
सागर डोसा खा.
दुसरा आहे ना डोसा? हा पहिला खाऊन झाला, आता दुसरा, चौथा.
चौथा आहे. 1 2 3 4.
पोट दाखवा, पोट दाखवा ना.
हो.
चौथा आहे.
हालत बघा ड्रायव्हरची, 6 तासांनी जेवायला, 6 तासांनी. चल आईस्क्रीम नको, पहिला पोटोबा.
पुन्हा टाकायचं बस.
ते कॅन मधले ना आंबे, हे नाही ना आंबे, आंब्याचं आहे.
नाही नाही, ते वेगळं.
कॅन.
हो, माणसं आताच
तर आम्ही पोचलो आहे इथं गावी, काटवली गाव आहे.
यामध्ये ही सगळी मंडळी अगदी अग्रगण्य असतात आणि म्हणून सन्मान त्याचाच केला जातो जो खरोखरच मान देण्यास अगदी पात्र असतो आणि त्या व्यक्तीकडूनच आपण करत असतो.
तर चला जाऊ आता आणि फंक्शन चालू आहे गावात, तर चला दाखवतो आता गाव.
मी नामोल्लेख करत असलेल्या सर्वांना विनंती करतो, या सर्व सन्माननीय
ऍक्च्युली ज्याची तुम्ही वाट बघताय, जो जास्त मी भाषण करणार नाही, फक्त आपण हा जो आपण मुलांचा सत्कार करतो त्यांना एक ग्रोथ करायला किंवा त्यांचा कॉन्फिडन्स वाढवण्यासाठी ही एक कल्पना होती. मी सगळ्या मुलांना सांगेन की आम्ही जेव्हा विचारतो की ते 90%
सन्माननीय आपलं मनोगत व्यक्त करावं.
केदारनाथा तुझे वंदू चरण, भावेश म्हणून मी आलो मी शरण, कृपादृष्टी.
आमचे मित्र सन्माननीय शांताराम.
किंवा चाकरी रूपान असो, हे जे कोणी उपस्थित असतील.
नमन वंदू तीन तालाला, तिसरे नमन वंदू तीन तालाला, रंग भराया या वेरला, रंग भराया देवा या वेरला.
शिव पार्वतीच्या गजानन, शिव पार्वतीच्या गजानन, रंग भराया या वेरणा, रंग भराया या वेरणा.
चौथे नमन वंदू चांद सूर्याला, पाचवे नमन वंदू पाच पांडवाला,
पाचवे नमन वंदू.
माझी माऊली. नववे नमन वंदू दुर्गाईला, रंग भराया.
तुझी लीला अगाध आहे, तुझा महिमा अगाध
देवा, मी रुद्रकेतू ब्राह्मण आणि माझी पत्नी शारदा या दोघांनी तुझी मनोभावे सेवा केली. त्याचं प्रायश्चित्त आमच्या पोटी दोन रत्न जन्मास घातले, एक देवांतक आणि एक नरांतक. माझ्या बाळानो, देवांतक आणि नरांतक आयुष्यमान भव. देवांतक व नरांतक. महादेवाच्या आशीर्वादानं तुम्हा दोघांचा जन्म झाला. देवांतक व नरांतक.
नारायण
कुठेतरी मुनिवर्याच्या
नारायण आळवारे. मुखी सदा राम कृष्ण बोला, मुखी सदा राम कृष्ण बोला, मुखी सदा राम कृष्ण बोला.
आपणास पाहिजे तो वर मागून घ्या.
नारायण नारायण.
यावे आपण.
येतो मी.